मित्रांनो, काही कामानिमित्त grant road station जवळच्या lamintan road ला जाणं झालं. काम व्हायला थोडा उशीरच झाला आणि तोपर्यंत दुपारचे तीन वाजायला आले. भूक पण लागलेली. मग काय, grant road station समोर असलेल्या merwan & company या उपहारगृहाला भेट दिली. बाहेर टेक अवेच्या काउंटरला सगळ्या पदार्थांची यादी लावलेली होती. म्हटलं, वा, आता येईल खरी मजा. आणि उपहारगृहात प्रवेश केला. आतमध्ये सगळीकडे आरसेच आरसे आणि लाकडी जुनं फर्निचर पाहून टाईम travel करून मुंबईच्या जुन्या काळात गेल्यासारखं वाटलं. खायची ऑर्डर द्यायला गेलो आणि समजलं की आता फक्त बुर्जी, ऑमलेट आणि pudding एवढंच मिळेल. मग काय, एक बुर्जी पाव आणि एक pudding मागवलं. बुर्जी एवढी खास नव्हती, पण pudding आ हा हा, एकच नंबर होतं. मुंबईतलं तुमचं आवडतं उपहारगृह कोणतं? कमेंट करून नक्की सांगा.